निरोप द्यावा निरोप घ्यावा, परी न क्लेश मनी ठेवावा. आयुष्यात जेव्हा जेव्हा भेटाल तुम्ही तेव्हा स्मितवंदन जरूर कराल. मार्गदर्शन आपुले आम्हास जणू अनुभवाची शिदोरी अडचणीत असेल. कुणी सहकारी आपुल्या मदतीचा हात सदैव डोहीवर झाला. आपण आपुल्या कार्यातूनही उतराई याच आम्हास देतो. आम्ही आपल्या सेवापूर्ती सोहळ्यादिनी एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी माजी संचालक I S P विभागातून सिनियर चेकर रमेश आप्पा सदाशिव जाधव हे चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाल्याबद्दल रमेश जाधव यांच्यासोबत काम करणाऱ्या अधिकारी आणि सहकारी यांनी रमेश जाधव यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सेवापूर्ती सत्कार सोहळा बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कृष्णा लॉन्स व मंगल कार्यालय, नाशिक पुणा हायवे टोल नाक्याजवळ, शिंदे, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी त्यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्याप्रसंगी त्यांचे सहकारी, जाधव परिवार, आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. रमेश आप्पा जाधव यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
मी आज I S P I S पीमधून India security प्रेसमधून चौतीस वर्ष सेवा करून रिटायर होत आहे. तरी माझ्यासाठी आ आमच्या प्रेसमध्ये जे डॉक्युमेंट्स तयार होतात सगळं सिक्युरिटी सिक्युरिटी आहे. सिक्युरिटी डॉक्युमेंट आमच्या प्रेसमध्ये तयार होतात. पुऱ्या भारतामध्ये स्टॅम्प फक्त I S पीमध्येच होतो आणि अशा ठिकाणी मी नोकरीला होतो का पूर्ण जे फक्त आपल्या इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्येच स्टॅम्प बनवले जातात पुऱ्या भारताम आपल्या स्टॅम्प आणि पासपोर्ट पासपोर्ट फक्त भारतातून भारतामधून फक्त I S पीमध्ये बनवले जातात. अशा ठिकाणी मी कामाला लागलो. मी मला माझं भा मी मला भाग्य समजतो माझं. आणि आमचे मजदूर संघ मजदूर संघसुद्धा हे सक्षम आहे. म्हणजे त्यांनी ज्या सुविधा दिल्या, मेड मेडिकल प पॉलिसी असेल, लिव्ह अँड कॅशमेंट असेल, नंतर टार्गेट ही संकल्पना आणली आणि कामगार पॅनल कामगार पॅनल आहे, पण मजदूर संघ आमच्या कामगार पॅनल ताब्यात आहे. त्यांनी ज्या सुविधा आणल्या त्या सर्व त्याच्यामुळं आमचा प्रेस कामगार सक्षम झाला. आज हे दीड दीड लाखाच्या पुढं आज त्यांचं पेमेंट आहे, कारण त्या त्या मजदूर संघाच्या परिसरा का याच्यामुळे आम्हाला जास्त काम का करावं लागतं, पण त्याचा मोबदलासुद्धा ते देतात. असे असं मी आमचं व्यक्त करतो. आणि आमचं जे ना माझ्या माझ्या कार्यक्रमाला आमचं जेवढं कुटुंब आणि माझे जेवढे नातेवाईक आले त्यांचंसुद्धा धन्यवाद देतो.
या ठिकाणी आमच्या इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, कामगार नेते, I S P employ सोसायटीचे माजी डायरेक्टर रमेश भाऊ जाधव हे वयाच्या साठ वर्ष पूर्ण करून आपल्या चौतीस वर्षाची सेवा पूर्ण करून त्या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे.
आपली सरकारी सेवा करत असताना अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. काम करत असताना ज्या विभागाची जबाबदारी त्यांच्याकडे होती, विशेष करून एम I C R आणि पासपोर्टची, त्या विभागामध्ये अतिशय उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांना गुणवंत कामगाराचा पुरस्कारसुद्धा त्या ठिकाणी मिळालेला आहे. आपलं सरकारी काम करत असताना त्या ठिकाणी कामगारांची सेवा आपल्याला करता आली पाहिजे हे हेतून त्यांना कामगार पॅनलच्या वतीनं I S P employee सोसायटीला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. प्रचंड मताने ते निवडून आले आणि जवळपास सहा वर्ष I S P employee सोसायटीचे डायरेक्टर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कार्य केलं. एक अतिशय तळमळीचं व्यक्तिमत्व, सर्वांशी हसून खेळून बोलणं, सर्वांना बरोबर घेऊन चालणं, असं हे व्यक्तिमत्व निश्चितच त्यांच्या सेवानिवृत्तीमुळं आमच्या कामगार चळवळीमध्ये मोठी पोकळी त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. एका बाजूला एका डोळ्यात अश्रू आहे आणि एका डोळ्यात आनंद आहे. आनंद ह्या गोष्टीचा आहे की आपण बघितलं की कोविड काळामध्ये अनेक आमचे कामगार बांधव, अनेक आमचे मित्रपरिवार, अनेक नातेवाईक त्या ठिकाणी सोडून गेले. आज ज्यावेळेस आम्ही कुठल्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी जातो, ज्यावेळेस आमचा कामगार त्या ठिकाणी सेवानिवृत्त होतो आणि त्याची त्यांची तब्येतही अतिशय उत्तम आहे. कौटुंबिक त्यांना तीन कन्या आहेत, दोन कन्यांची लग्न झालेली आहेत, तिन्ही अतिशय चांगले शिक्षण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. शिंदे गावामध्ये समाजकार्याच्या माध्यमातूनही कुटुंब सर्वांना परिचित आहे. म्हणजे सांगायचा याच्या मागचा हेतू एकच आहे की आपल्या सरकारी सेवेबरोबर समाजसेवा त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. अशा ह्या कामगार नेत्याला मी माझ्या गोडसे कुटुंबाच्या वतीनं, आमच्या I S P मजदूर संघाच्या वतीनं त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज India security press currency note प्रेसमधून आमच्या I S P employee credit सोसायटीचे माजी संचालक रमेश पाटील जाधव आज वयाची साठ वर्ष पूर्ण करून सेवानिवृत्त होत आहे. त्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आज या ठिकाणी शिंदे गावामध्ये जाधव परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सेवापूर्तीचा सत्कार सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं. या ठिकाणी बरेचसे मान्यवरांनी त्यांना या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी चळवळीमध्ये काम करत असताना रमेश जाधव यांचं I S P employee credit society फार मोठं योगदान होतं. सात वर्षे ते संचालक म्हणून त्यांनी काम केलं. अतिशय प्रामाणिकपणाने काम करत असताना कामगारांची सेवा केली. जेही काही कामं असतील कामगारांचे त्या ठिकाणी अहोरात्र त्यांनी त्या ठिकाणी वेळ दिला आणि आपल्या संस्थेचं नाव जिल्हा, महाराष्ट्र, भारतामध्ये नेण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये सात वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक पुरस्कार ह्या संस्थेला त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करीत असताना मिळाले. म्हणून रास्त अभिमान आम्हाला अशा या प्रामाणिक संचालकाचा त्या ठिकाणी आहे वाटतो. आणि म्हणून निश्चितच ह्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने आदरणीय जगदीश भाऊ गोडसे म मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी त्यांनी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. तसेच आमच्या सर्व India security press currency note प्रेसमधील सर्व संघटनांच्या वतीनं, त्याचबरोबर I S P employee credit सोसायटीच्या सर्व संचालक, सर्व सभासदांच्या वतीनं रमेश भाऊंना या ठिकाणी सेवानिवृत्तीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री रमेश आप्पा जाधव हे इंडिया सिक्युरिटी प्रेस येथून आज सेवानिवृत्त होत आहे. त्यांनी एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी या ठिकाणी सात वर्ष संचालक म्हणून व प्रेसमध्ये चौतीस वर्ष प्रदीर्घ अशी सेवा केली. मी त्यांना अ, सेवानिवृत्तीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व त्यांचं पुढील आयुष्य आनंदाचं, भरभराटीचं भरभराटी आणि आरोग्यदायी जावो याच सदिच्छा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.